अकोल्यातील तलाठी लाच घेताना रंगेहात अटक. अकोला, दिनांक 21/9/2025 रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, बुलढाणा यांनी अकोल्यात मोठी कारवाई करत तलाठी सत्यवान सुभाष कांबळे (वय ३८) यांना 1 लाख रुपयाची लाच स्वीकारताना रंगेहात पकडले. फिर्यादी श्रीमती नंदनी इंगळे व श्री समरेश इंगळे यांच्याकडून शेतजमिनीच्या कामासाठी तलाठी कांबळे यांनी एकूण 2,25,000 लाचेची मागणी केली होती. तडजोडीनंतर ही रक्कम 1 लाख इतकी निश्चित झाली. यानंतर 21 सप्टेंबर 2024 रोजी अँटी करप्शन ब्युरो, अकोला युनिटने सापळा रचून आरोपी तलाठी कांबळे यांना लाच घेताना पकडण्यात यश मिळवले. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीराम जगताप, अप्पर पोलीस अधीक्षक साहिल शिरोळे यांच्या मार्गदर्शनाखाली उपअधीक्षक निलेश्वर बहाळकर (अकोला) व संजीव चोरसे (बुलढाणा) यांच्या पथकाने केली. आरोपीविरुद्ध भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम, 1988 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. लाचलुचपत विभागाने नागरिकांना आवाहन केले आहे की, लाच देऊ नका, लाच घेऊ नका. लाच मागणी झाल्यास 1064 या टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधा.
मराठी समाचार न्यूज 24 ताससाठी आमीन शेख, सहसंपादक, शेगाव.